Kundamala येथे झालेल्या दुर्घटनेनंतर NDRFचं पथक बचाव कार्यासाठी तात्काळ तिथे दाखल झालं. तसेच पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण झाल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. अशा वेळी पूरस्थितीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी प्रथम धावून येतं ते NDRFचं पथक. पण पावसाळ्यात मदतीसाठी धावणारी NDRFची पथकं वर्षभर नेमकी कुठे असतात आणि काय काय काम करतात हे अनेकांना ठाऊक नसतं. तेच आपण पुढे पाहणार आहोत. NDRFच्या 16 बटालियन देशभरात धोका असलेल्या ठिकाणी तैनात असतात. पुणे, गुवाहाटी, कटक, वेल्लोर, गाझियाबाद, पटना, विजयवाडा या अशा ठिकाणी त्यांची मुख्य केंद्र असून काही शहरांमध्ये त्यांची स्थानिक प्रतिसाद केंद्रही उपलब्ध आहेत. ही टीम वर्षभर आपत्ती आणि संकट काळातील परिस्थिती हाताळण्यासाठी काय करावं लागतं याबाबत अनेक प्रकारचं प्रशिक्षण घेत असतं आणि देतही असतं. NDRF महापालिका, शाळा, पोलीस आणि आरोग्य विभाग यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देत असतं. तर मोठ्या धार्मिक किंवा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये म्हणजेच कुंभमेळा, गणपती यात्रा, मोठे जलसे अशा गर्दीच्या ठिकाणी NDRF forces सुरक्षा व्यवस्थेसाठी उपस्थित राहतात. पावसाळ्यात अगोदर हे पथकं धोका असलेल्या भागांमध्ये मॉक ड्रिल करतात, स्थानिक यंत्रणांशी समन्वय ठेवतं आणि संभाव्य आपत्तीसाठी तयारी करतं. त्याचप्रमाणे पाण्यातील बचाव, केमिकल आपत्ती, पर्वतीय बचाव, जंगल शोध मोहीम यासाठी विशेष प्रशिक्षणही घेतलं जातं. ही फोर्स केवळ देशातच नाही तर काही वेळा आंतरराष्ट्रीय स्तरावरही मदतीसाठी पाठवली जाते. अशा प्रकारे NDRF ही यंत्रणा वर्षभर आपत्ती व्यवस्थापनासाठी सज्ज असते. पावसाळ्यात दिसणारी त्यांची कार्यवाही ही त्यांच्या वर्षभराच्या सातत्यपूर्ण तयारीचं फलित असतं आणि हीच NDRF पथकं आपत्ती काळात मदतीसाठी पोहोचतात. तर तुम्हाला NDRF पथकांबद्दल माहिती आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या सर्व प्लॅटफॉर्मला फॉलो करायला आणि लाईक करायला विसरू नका.